वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त परळीत MIMचे युवा नेते तथा वार्ड क्रमांक 3चे भावी उमेदवार सय्यद जुबेर अलीभाई यांच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. होतकरू गरजू विद्यार्थ्यांना मदत मिळाल्याचे समाधान व्यक्त केले जात असून परळीत समाजसेवेच्या माध्यमातून चर्चेत असलेले MIMचे युवा नेते सय्यद जुबेर अली भाई यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त परळी येथील बिलाल प्राथमिक शाळेत गरजूवंत होतकरू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगसहित शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याने आज परळी शहरात त्यांच्या नावाची व त्यांच्या समाजकार्याची जोरदार चर्चा होत आहे. MIMचे नेते तथा खासदार इम्तियाज जलील, MIM पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर अब्दुल गफार कादरी तसेच MIM पक्षाचे बीड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली MIMचे युवा नेते तथा वार्ड क्रमांक 3चे उमेदवार सय्यद जुबेर अलीभाई यांनी आयोजित केलेल्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी 100 स्कूल बॅगसहित शैक्षणिक साहित्याचे वाटप बरकतनगर येथील बिलाल प्राथमिक शाळेत त्यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त राबविलेल्या या उपक्रमाची परळी शहरात जोरदार चर्चा होत असून या कार्यक्रमास अतिक पठाण, निसारभाई, सोहेल शेख, अरबाज शेख, सोहेल शेख, ताहेर शेख, वसीम बागवान, युसुफभाई, तालेबभाई, MIMचे अनेक कार्यकर्ते, सदर कार्यक्रमास शाळेतील शिक्षक, कर्मचारी वर्ग आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Parli.